आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक, सुबक, रेखीव, त्याचबरोबर अतिशय सोपी पद्धत वापरून आपण हे मोदक जे आहे ते बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर किसून घेतलेला एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे. आता हा ओला नारळ एखाद मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी नारळासाठी इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर हे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर आपलं हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यातला गूळ गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळल्यानंतरच आपल्याला यामध्ये भाजून घेतलेली खसखस यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही खसखस छान अशी यामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता उकडीच्या मोदकासाठी आपलं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आता हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता इथं आपल्याला मोदकाची उकड काढण्यासाठी इथं मी एक चमचा साबुदाणा घेतलेला आहे आणि ही पिठी जी आहे तांदळाची पिठी, आंबेमोहर तांदळाची पिठी इथं मी वापरलेली आहे. आता मोदक आपले फुटू नये किंवा पारी करताना तुटू नये यासाठी इथं मी एक चमचा साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा जो आहे तो यामध्ये आपल्याला बारीक करून टाकून घ्यायचा आहे. यामुळे मोदक जे आहे ते आपले अजिबात चिवट होणार नाही, छान मऊसूत हे मोदक तयार होतील. आता साबुदाणा बारीक करून घेताना यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा साबुदाणा टाकून छान असं मिक्सरला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोदकाची उकड काढायची आहे. त्यासाठी इथं कढईमध्ये मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. मोदकाला छान अशी चकाकी येण्यासाठी अर्धा चमचा इथं मी साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. मोदक छान मऊसूत होण्यासाठी यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं आणि छान यामध्ये मिक्स करून घेतलं. आता उकड काढताना तुम्ही इथं अर्धं पाणी अर्धं दूध असं सुद्धा वापरू शकता आणि छान अशी याला दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दुधाला उकळी आल्यानंतर इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक दहा मिनटं हे झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनटानंतर हे झाकण काढायचं आहे आणि आपण जी उकड काढून घेतलेली आहे ती एका ताटामध्ये आता हे ओतून घेऊया. आणि आता हे गुठळ्या जे आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला हाताच्या साहाय्यानं छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सगळं एकत्र करून घेतल्यानंतर तुपाचा हात किंवा पा थंड पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ चांगलं चुरून घ्याल, मळून घ्याल, तेवढी उकड जी आहे ती किंवा उकडून घेतलेलं पीठ जे आहे ते छान असं मऊसूत लोण्यासारखं होणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय मऊसूत असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपलं सारण आणि थोडंसं तांदळाचं पिठी आपण इथं घेतलेली आहे. आता सुरुवातीला मोदक बनवताना आपण कोरडी पिठी वापरून आपण ही मोदकाची पारी तयार करून घेणार आहोत. आता इथं मी पिठाची गोळी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही याला खाच घेतली नाही किंवा चिरा पडली नाही, म्हणजे आपली उकड जी आहे ती छान अशी निघालेली आहे. आता कोरड्या पिठाचा हात घेऊन आपल्याला मोदकासाठी याची पारी तयार करून घ्यायची आहे. मधोमध अंगठे ठेवून आपल्याला ही अशा पद्धतीनं छान अशी ही पारी तयार करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता कोरडं थोडंसं पीठ हाताला लावून घ्यायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं आपण हे मोदकाला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि सारण भरून आपल्याला आता यामध्ये घ्यायचं आहे. आणि हात दोन्ही हाताने हातामध्ये ठेवून आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं हा याच्या कळ्या ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत आणि हा मोदक जो आहे तो तयार झालेला आहे. अतिशय सुबक आणि हा रेखीव मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. आता इथं मी एक कोरड्या पिठाच्या साहाय्यानं आणि एक तुपाच्या साहाय्यानं आपण ही पारी जी आहे ती कशी बनवायची हे पाहूया. हे पहा तुपाचा हात घेऊन छान अशी आपण ही पारी जी आहे ती बनवून घेऊया. मधोमध अंगठे ठेवायचे आणि चारी बोटं जी आहेत त्या कडेने आपल्याला अशी गोल फिरवत राहायची, म्हणजे पारी तयार होते. आणि कळ्या पाडताना हे पहा एक बोट जे आहे ते मधोमध ठेवायचं आहे, साईडला ठेवून हे पहा असं हे चिमटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण या कळ्या ज्या आहेत त्या मोदकाला पाडून घेतलेल्या आहेत. छान असं सारून भरून घ्यायचं आहे. सारून भरून घेतल्यानंतर ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा बंद करून घ्यायच्या आहेत. गोल फिरवत आपण हे पाकळ्या ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीनं. आणि जादाचं पीठ जर वाटत असेल तर थोडंसं पीठ आपण हे काढून घ्यायचं आहे. हे पहा अतिशय सुरेख आणि रेखीव आपला मोदक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता बाकीचे सुद्धा सर्व मोदक आपण बनवून घेतलेले आहेत. आता इथं चाळणीला थोडंसं तेल लावून किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि उकळून घेताना पाण्यामध्ये बुडवून असे हे मोदक जे आहेत ते ठेवून द्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं केसर आपल्याला लावून द्यायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतर आपल्याला ही चाळणी यामध्ये ठेवून झाकण ठेवून एक दहा मिनटासाठी छान असे वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनटं आपण वाफवून घेतलेले आहेत. मस्त असे आपले उकडलेले मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुबक आणि रेखीव असे आपले हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. हे पहा मऊ लुसलुशीत न तुटणारे आणि न फाटणारे आपले मोदक जे आहेत ते बनवून तयार झालेत. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.